नमस्कार. सगळ्यांना माहीत आहे, आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. आकाश, वायू, तेज, जल, आप यांनी बनलेलं आहे. आणि त्यानंतर काही भूतं खरोखर आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि आपलं जीवन त्या पंचमहाभूताबरोबर ढकलत जातात. पंचमहाभूतं एकत्र आली की तिळातिळानं आपण वाढत जातो. त्याच पद्धतीनं ही भूतंसुद्धा हळूहळू हळू आपल्या शरीरामध्ये शिरकाव करीत असतात. आपण ज्यावेळेला लहान असतो, आपलं ज्यावेळेला बालपण असतं, त्यावेळेला बघा आपल्याला नुकतंच कळत असतं किंवा 1-1.5 वर्षाचं असेल बाळ आणि एखादं खेळणं जर हिसकावून घेतलं कुणी तर ते लगेच ओरडतं. म्हणजे तिथं स्वार्थ हा हे भूत नकळत आलेलं आहे. एखाद्या त्या बाळाच्या आईनं एखाद्या दुसऱ्या बाळाला घेतलं कडेवर तर ते लगेच बोंब मारतं. याचा अर्थ राग हा पण तिथं शिरलेला आहे. यानंतर पौगंड अवस्था येते. मैं तेरे बिना नहीं रह सकता, तू मेरे बिना नहीं रह सकती, आणि मग प्यार प्यार. आणि मग त्यावेळेला एखादी मुलगी बघून हसली तर ती माझ्या प्रेमात पडली हा एक गैरसमज होतो, किंवा मुलांचा पण असा वेगवेगळा होऊ शकतो. आणि मग ते भूत एक मानगुटीवर बसतं, जिएंगे या मरेंगे इथपर्यंत सगळं जातं. यानंतर संसाराला लागलं की मग परत ही जी पहिली जी भूतं आहेत, स्वार्थ, राग, गैरसमज, समज, ही अशीच पुढं चालत आलेली असतात. ते जरा वास त्यांचं जरा मोठ्या प्रमाणात ती वाढत असतात. आणि मग नंतर असं होतं की अगदीच प्रौढ अवस्थेमध्ये तर भरपूरच मग हे करू का, ते करू का, ते करू, ही भूतं अजूनच मग विश्वासघात होणं किंवा अशा बऱ्याच गोष्टी घडत राहतात. म्हणजे अजून एक नवीन भूतं परत त्या शरीराला चिकटली जातात. आणि मग येतं वार्धक्य. त्यावेळेलासुद्धा तुम्हाला असं वाटलं असेल की आता ही भूतं सगळी निघून जातील, अजिबात नाही. त्यावेळेला मग बालपणापासूनची सगळी परत येतात. मुलगा सांभाळत नाही, सून बघत नाही, पैसे संपले, तारांबळ झाली, आजारपण आहे, हे आहे, ते आहे. आणि मग नैराश्य, अगदी भीती किंवा मग एकटेपणा, अशा खूप गोष्टी खायला उठतात वार्धक्यामध्ये. ती भूत आणखीन वेगळीच ॲड होतात. मग तुम्ही म्हणाल तुमचा व्हिडिओ खूप लांबच चाललेला आहे, त्या भूतांच्यापासून सुटका कधी भेटणार? भूतापासून सुटका आपली कधी होत नाही. ज्यावेळेला आपली ओरिजिनल, ज्याने आपलं शरीर ज्या पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, ती ज्यावेळेला अनंत म्हणजे आपण ज्यावेळेला इहलोकी जातो हा देह सोडून, ज्यावेळेला ती अनंतात विलीन होतात आणि त्याबरोबरच यासुद्धा भूतांना तिथं तिलांजली भेटते. तोपर्यंत ती त्या पंचमहाभूताबरोबर ही सुद्धा भूताशी चिकटलेली असतात. आणि आपण म्हणतो यावर काय उपाय आहे का? उपाय तर काहीच नसतो. कारण जर समजा खरोखरच बदल करायचा असेल तर स्वतः जर ठरवलं, आपल्या विचारामध्ये बदल केला तर थोडंफार यश येऊ शकतं. पण ही भूतं मात्र त्या भूतापर्यंत पोहोचतात आणि ती जातील त्यावेळेलाच निघून जातात. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि लाईक करायला पैसे पडत नाहीत गड्यानो, लाईक करत जा. Have a good day. Thank you.